सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडलेल्या आज 20 बातम्यांचा आढावा घेणार आहोत टॉप 20मध्ये. पाहूयात सुपरफास्ट सातारा.
कराड विद्यानगर येथील बोगस अकॅडमी प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सातारा जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले असून यासाठी महत्त्वाचं म्हणजे शिक्षण विभागाच्या वतीनं विशेष टास्क फोर्सची या ठिकाणी नेमणूक करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसापासून यशवंत नगरीने बनावट बोगस अकॅडमी संदर्भात मोहीम उभारली होती. दैनिक यशवंत नगरीच्या माध्यमातून गेली 7 दिवस हा आवाज उठवला होता. चौथ्या दिवशीच राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी प्रत्यक्ष कराडला भेट देऊन याबाबत सविस्तर माहिती घेतली. यानंतर कराड पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी बिपिन मोरे यांनी सर्व कराड तालुक्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना परिपत्रक काढून बोगस अकॅडमी संदर्भात समज दिली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रत्यक्ष यशवंतनगरीचे प्रतिनिधी विकास भोसले यांनी दरे येथे जाऊन भेट घेतली व कराड विद्यानगर येथील बोगस अकॅडमी संदर्भात प्रत्यक्षात माहिती दिली. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना आदेश देऊन या संदर्भात सखोल चौकशी करून लवकरात लवकर अहवाल सादर करावा अशी स्पष्ट सूचना देखील यावेळी दिलेली आहे. यामुळं बोगस अकॅडमीवर नक्कीच चाप बसेल.